सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलून गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षण धर्म उचलिले शस्त्र, वाहिले प्राण जनतेला. असा धर्मवीर, असा धर्मवीर, असा धर्मवीर, असा धर्मवीर.
ऐरोली दिवा गावचे सुपुत्र बंडू केणी यांची ओळख दिवा गावात अत्यंत मनमिळाऊ, शांत, संयमी अशी आहे. सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे बंडू केणी हे नागरिकांच्या अडीनडीला धावून जाणारे व्यक्तिमत्व आहेत. सालाबादाप्रमाणे दिवाळीनिमित्त शिवसेना विभाग प्रमुख बंडूदादा केणी यांनी आनंदाचा शिधा वाटपाचा कार्यक्रम शिवसेना मध्यवर्ती शाखेत जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर व सहसंपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम व इतर मान्यवरांच्या हस्ते आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला. तसेच ऐरोली सेक्टर पंधरा चौक, डीमार्ट पाठीमागे गरीब वस्ती, दगडी चाळ, पटेल डेअरी कॉर्नर व ऐरोली सेक्टर नऊ भवानी देवी मंदिर, कृष्ण मंडळ जवळ व राधाकृष्ण डेव्हलपर्स अशा सहा ठिकाणी काउंटर लावून नागरिकांना आनंदाचा शिधा वाटप केला. ऐरोली सेक्टर पंधरा येथे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती व अतिशिस्त पद्धतीने स्वतः बंडूदादा केणी यांनी शिधा वाटप केले. तसेच लहान मुलांना चॉकलेट वाटप केले. डीमार्ट पाठीमागे दगडी चाळ येथे गरीब महिला व पुरुष तसेच लहान मुले यांना शिधा मोफत वाटप करण्यात आला. पॅनल मोठं असल्या कारणाने नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यामध्ये श्री राधाकृष्ण डेव्हलपर्सच्या सर्वांनी सहकार्य करून उपस्थिती दर्शवली. सर्व ठिकाणी लोकांनी आनंदाचा शिधा घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ह्या कार्यक्रमाला बंडूदादा केणी व त्यांचे सर्व सहकारी यांनी खूप मेहनत घेतली आणि कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडून घेतला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
मी कृष्णा रामू गुडुळकर, अक्षय सोसायटी सी आठ एक दोन मध्ये राहतोय. सेक्टर चौदा पंधरा धन बंडूदादा केणी यांनी दिवाळीनिमित्त जो शिदा वाटप देत आहेत त्या मनपसंत प्रमाणे आणि त्यांना स्वइच्छेनं देतात आणि नागरिकांचा पुरावा आणि आमचाही त्यांचा पुरापुरा आम्ही फायदा उचलतो. आम्ही नागरिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत आणि हेच समाजसेवेचं व्रत घेऊन गंडू का केनी काका, बंडू केणी साहेब हे जे क- कार्य व्रत करतात हे नागरिकांच्या उपयोगी आहेत आणि नागरिक त्यांना विसरणार नाहीत. दिवाळीच्या खूप खूप बंडूदादा केणी यांना शुभ शुभेच्छा शुभेच्छा.
हमको तो बहुत अच्छा लग रहा है, बंडू दादा ने मदद कर रहा है बहुत अच्छे से। और जब पानी में गिरा तो भी पूरा हॉस्पिटल का खर्चा भी किया हम लोग को, और पाइप में से बाहर आया था बंडू बंडू दादा ने हमको बहुत मदद कर रहा है, अभी भी कर रहा है, दिवाली का भी हम लोग को दे रहा है, अभी भी पीछे खड़ा हमारा साथ बंडू दादा ने।
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र बंडूदादा केणी हे ज्या शिवसेना पक्षामध्ये काम करतात त्या पक्षाचं धोरणच असं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि या ठिकाणी बंडूदादाचं पहिल्यापासूनच दरवर्षीप्रमाणे त्यांनी यावर्षी देखील या विभाग प्रत्येक विभागामध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये आनंदाचा शिदा वाटप हा कार्यक्रम ठेवलेला. अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम, लोकांच्या भावना देखील अतिशय चांगल्या त्या मागे आहेत. या ठिकाणी सर्वांची दिवाळी गोड व्हावी या शुद्ध हेतूने बंडूदादाने हा कार्यक्रम घेतलेला आहे. शिवसेना पूर्ण प्रभागाच्या वतीने मी बंडूदादांना खूप शुभेच्छा देतो आणि आमचे सर्व सहकारी बरोबर मिळून असे चांगले चांगले उपक्रम करतायत, त्याचा देखील अभिमान वाटतो. या ठिकाणी बंडूदादांना देखील मी सर्व या आपल्या प्रभाग सेक्टर पंधरा चौदाच्या वतीने दिवाळीच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या हातून अशीच लोकसेवा घडो अशा या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम सर्व प्रभागातील पाच प्रभागातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही हा मोफत आनंदाचा शिदा वाटप दीपावलीला, प्रत्येक दीपावलीला हा शिदा वाटपाचा कार्यक्रम असतो, पण यावेळेस एवढं मोठं पॅनल सेक्टर पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, चौदा आणि पंधरा आणि पूर्ण दिवागाव असा एवढा मोठा पॅनल आहे. त्या पॅनलमध्ये पूर्ण सेक्टरमध्ये आम्ही सहा सात असे काउंटर लावून प्रत्येकाच्या सेक्टरमध्ये आम्ही हे काम सुरू केलेलं आहे शिदा वाटपाचं आणि त्याला आम्हाला प्रचंड असा फल मिळत आहे, योगदान मिळत आहे. आणि या दीपावली निमित्त सर्व नागरिकांनी ह्या मोफत आनंद शिद्याचा लाभ घ्यावा. काल आम्ही जो शाखेमध्ये शिदा वाटपाचा ओपनिंगचा कार्यक्रम केला. त्यात आमचे जिल्हा प्रमुख अ, द्वारकानाथ भोईर, आमचे सहसंपर्क प्रमुख अ, अंकुशबाबा कदम, शहर प्रमुख मयूरदादा हलदनकर, उपजिल्हा प्रमुख सुरेश भिलारे, राजू पाटील, रवींद्र पाटील, गगनदीप कोहली आणि माझे आता मित्र आपले गायकर साहेब, हे सर्व आणि माझे जेवढे पूर्ण सेक्टरमधले, गावामधले जेवढे काही सहकारी असतील, त्यांनी प्रचंड अशी मेहनत करून हा कार्यक्रमाला कशी चांगल्या गतीने पूर्ण करता येईल, हे सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अ, विभागाचे विभाग प्रमुख, शिवसेना विभाग प्रमुख श्री बंडूदादा केनी हे फक्त शिवसेनेचे विभाग प्रमुख नसून या समाजातील एक चांगले खरेखुरे समाजसेवक आहेत, ज्यांनी कार्यक्रमाचा जो धडाका लावलेला आहे, समाज उपयोगी कार्यक्रमाचा, तो कायम आहे व- वर्षभर. असं नाही की बाबा निवडणूक आली किंवा काय कोण कार्यालय टाकून बसतं, तसं नाही. बंडूदादा केनींचं ऑफिस सदैव जनतेसाठी, अहोरात्र बंडूदादाचा फोन उचलतात आणि चोवीस तास ते अवेलेबल असतात जनतेसाठी. आज त्यांनी दिवाळीच्या निमित्तानं गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे सुरू केलेला आनंदाचा शिधा आहे, म्हणजे दिवाळी निमित्त सर्व समाजामध्ये आनंद निर्माण व्हावा त्या त्या दृष्टीने आज आनंदाचा शिधा वाटप करण्यात येत आहे. त्यामध्ये साखर अ, अ, साखर आहे, त्याच्यामध्ये रवा आहे, त्याच्यामध्ये अ, मैदा आहे, यासोबतच अ, दीपावलीचे दीप प्रज्वलन करण्यासाठी पणत्या आहेत, त्यासोबत सुगंधी उटणं आहे. हे सर्व बंडूदादा केनी एक निस्वार्थीपणे एक समाजसेवक आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या शिकवणीनुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याप्रमाणे उक्तीप्रमाणे बंडूदादा केनी चालत असतात. आणि त्यांचा जो आता कार्यक्रमांचा किंवा ज्या समाजोपयोगी कार्य कार्याचा जो धडाका सुरू आहे त्याला खरोखरच अं, ना- म्हणजे त्याला तोड नाहीये. आणि या ऐरोलीमध्ये खरोखर बंडूदादा केनी यांच्यासारखे समाजसेवक आहेत याचा आम्हाला खूप गर्व आहे. आणि बंडूदादांच्या कार्याला अशीच भरभराट लाभो हीच आम्ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. कालपासून यांनी चार पाच ठिकाणी ज्या ऐरोलीमधील प्रभाग क्रमांक पाच मध्ये जो कार्यक्रमांचा जो धडाका लावलेला आहे, जेवढे कार्यक्रम चालू आहे ना, सगळीकडे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद येतोय आणि आमच्या सारख्यांच्या त्यांना सदैव सदिच्छा आहेत की त्यांची राजकीय सामाजिक वाटचालीची घोडदौड चांगल्या प्रमाणे चालावी आणि त्यांना यश मिळावे.